प्रत्येक महिलेला प्रत्येकी दहा हजार. भाजप आणि नितीश कुमारांची हीच खेळी काँग्रेसच्या पानिपतला कारणीभूत ठरली का, अशी धक्कादायक आकडेवारी समोर येते. महिला मुस्लिम असो, हिंदू असो अथवा कोणीही असो, प्रत्येकीने आपला कौल भाजप आणि एनडीएच्या बाजूने दिलाय. भाजप आणि एनडीएची महाराष्ट्राप्रमाणे बिहारमध्येही सुनामी आली, ती कशी ते तुम्हीच पहा.
नाही, अजूनही काँग्रेसला असं वाटतंय की मतदार यादी वगैरे जे मुद्दे आहेत त्याचंच आपण काम करत राहू, पण त्यांना खूप सुरुवात बेसिक मुद्द्यांपासून करावी लागेल.
हम्म.
त्यांना केवळ मत मतचोरी ह्या एका मुद्द्याभोवती अडकून नाही चालणार. त्यांना प्रत्येक फ्रंटवर भाजप कसं असतं बघा, राजकारणामध्ये ही ही स्पर्धा आहे, म्हणजे एक याच्यामध्ये काय असतं की समोरचा आपला जो प्रतिस्पर्धी आहे तो कुठं चुकतो याचा अभ्यास करायला पाहिजे, तो कुठं कमी पडतो याचा अभ्यास करायला पाहिजे आणि त्याच्यावर लोकांचं लक्ष वेधता आलं पाहिजे.
हो.
पण आपलाच मुद्दा हाच योग्य आहे म्हणून सतत लोकांसमोर गेल्यामुळं लोकविश्वास ठेवतील हा भाबडेपणा झाला.
बिलकुल. रवी किरणजी, काँग्रेस कुठं चुकलं त्याची आपण चर्चा करूच, परंतु भाजप एनडीए कुठं बरोबर ठरलं त्याची आपण चर्चा करूया.
भाजपाने
मॅजिक वॉलवरून सर्वात जास्त ज्या गोष्टीची चर्चा या निवडणुकीत होती तो महिला फॅक्टर, त्याचं हे चित्र आहे. दोन हजार पंचवीस एकशे सहा जागांवर एनडीए आघाडीवर आहे, तेहतीस जागांचा त्यांना लाभ होताना दिसतोय आणि महागठबंधन फक्त पंधरा जागांवर आघाडीवर आहे आणि तीस जागा याचा तोटा होतोय. हे आता दोन हजार पंचवीसचं चित्र आहे. फक्त तुम्हाला दोन हजार वीस मध्ये नेमकं काय झालं होतं त्यावर एक नजर टाकूया, म्हणजे हा महिला फॅक्टर काय होता तो पूर्णपणे आपल्या प्रेक्षकांना कळेल. एकशे चोवीस जागा होत्या, दोन हजार वीस मध्ये शहात्तर जागांवर जो एनडीए विजयी झालं होतं आणि महागठबंधन बेचाळीस जागांवर. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये हीच परिस्थिती पुन्हा एकदा बघूया काय आहे. जिथे बहात्तर जागा होता तिथे एकशे सहा जागा, जे सकाळपासून आपण चर्चा करत होतो विमेन्स फॅक्टरची, एकशे सहा जागांवर विजय झालेला आहे, आघाडी आहे, तेहतीस जागांचा फायदा होतो आणि तेहतीस जागांचा फायदा होताना दिसतोय. आता आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट जी सकाळपासून आपण सांगायचा प्रयत्न करतोय, हा मॅप आहे, हा विमेन्स वोटरचा मॅप आहे. महिला मतदार बिहारमधल्या लाडक्या बहिणी त्यांनी कुठे मतदान केलंय त्याचं हे चित्र आपल्याला दिसतंय. हा जो आपण हा पश्चिम चंपारणचा भाग इथे इंडिया आघाडीला आपल्याला दिसतंय की लाडक्या बहिणीने मतदान केलं, परंतु त्यानंतर जसं जसं आपण खाली येतोय मध्यांचलचा भाग बनतोय, सीमांचल जिथे मुस्लिम वोटर सर्वात जास्त होता, सकाळपासून म्हणतोय की त्या मुस्लिम भगिनींनी कुठं मतदान केलं तर तो भाग आपल्याला भगवा झालेला दिसतोय. हा मधला भाग काही प्रमाणात इंडिया आघाडी सोबत आहे, परंतु हे एकूण जर बिहार इलेक्शनचं, बिहार निवडणुकीचं विश्लेषण बसून करायचं असेल तर जसं मंदार सर पण म्हणत होते की महिलांनी महिला म्हणून मतदान केलं, ते दहा हजार त्या लाडक्या बहिणी जशा महाराष्ट्रात गेम चेंजर ठरल्या तशाच त्या बिहारमध्ये गेम चेंजर ठरताना दिसत आहेत. रवी किरणजी,
महिलांचं मतदान स्वाभाविक आहे, महाराष्ट्रामध्ये तेच झालं होतं. त्यावेळीसुद्धा मी इथंच होतो. आपण विश्लेषण करत असताना मी म्हणालो होतो की मुस्लिम महिलांनी सुद्धा लाडकी बहीण या योजनेचा फायदा घेऊन भाजपाला मतदान केलं आहे.
हो.
तेव्हा माझ्यासोबतचे काही सहकारी होते, त्यांनी ते अमान्य केलं होतं की नाही नाही मुस्लिम मतदान करत नाहीत, अशा आशयाचं काहीतरी विश्लेषण करत होते, ते योग्य नव्हतं.
हम्म.
मी पुन्हा पुन्हा ते सांगतो की व्यावहारिक पातळीवर विचार करतोय मतदार. व्यावहारिक पातळीवर तुम्ही जेव्हा येता तेव्हा महिला महिलांचा विचार करतात. तुम्ही म पुरुषी वर्चस्वाखाली ज्या काम काम करणाऱ्या महिला आहेत, जेव्हा त्यांना आर्थिक स्थैर्य तुम्ही देता तेव्हा त्यांचा विचार निश्चित बदलतो. शंभर टक्के बदलणार नाही, ऐंशी टक्के बदलणार नाही, पण कुठेतरी त्याच्याही खाली पण बदलेल, एवढं मी नक्की तुम्हाला सांगतो.
हा,
तेहतीस जागांचा फायदा.
हो,
मी तर म्हणतो की ती मानसिकता वगैरे सगळं, परंतु जे खटाखट मतदानाच्या अगोदर दहा हजार पडले, तेहतीस जागा मंदार सर पूर्ण इलेक्शन फिरले
नाही नाही त्याचाच अर्थ त्याचाच अर्थ त्याचाच अर्थ आहे की येणाऱ्या काळामध्ये सर्व राजकीय पक्षांना महिला कार्यकर्त्या, महिला त्यांचे जे काही नेतृत्व आहे त्यांना तेवढंच महत्त्व द्यावं लागणार आहे. महिला ही आता वोट बँक स्पष्टपणे झालेली आहे. जवळजवळ पन्नास टक्के जो मतदार आहे तो जर महिला असेल असं आपण मान्य केलं तर त्या पन्नास टक्के मतदारांमध्ये पुन्हा ह्याच्यातला आणखीन एक फॅक्टर असा आहे की ज्या पर्सेंटेजमध्ये महिला कमी आहेत पण त्यांनी ते पर्सेंटेज भरून काढलं मतदान करताना,
करतात.
जास्त मतदान केलं.
पुरुषांच्या तुलनेमध्ये त्यांनी अधिक मतदान केलेलं आहे. हा सुद्धा एक जास्ती महिलांच्या प्रामाणिकतेचा त्यातला एक भाग असू शकतो कदाचित, की तो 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 भाग सुद्धा त्या पक्षाला
हाच मुद्दा.
विलासजी, एक एक याच्यामध्ये
फायदेशीर ठरलेला.
अजित अजित त्यात तुमच्यासाठी धोका, तुमच्यासाठी धोका काय आहे?
सांगितलं पाहिजे की बिहारचं जे जंगल राज आहे,
उद्या महाराष्ट्रातल्या बहिणी म्हणतील की बिहारमधल्या बहिणींना दहा हजार आणि आम्हाला दीड दीड हजार. मला वाटतं हा धोका आहे तुमच्यासाठी.
नाही सर, मला मी आपल्याला पुन्हा पुन्हा प्रामाणिकपणे सांगतो,
एकवीसशे एकवीसशेचं आश्वासन बाकी आहे ना अजून.
बाकी आहे अजून.
पुन्हा पुन्हा प्रामाणिकपणे आपल्याला सांगतो की <coughs> एखादी पैसे देणारी योजना आणली म्हणून फक्त झालेले हे मतदान नाही. आपण एक लक्षात घ्या, एस सीच्या सर्व जागांवरती जिथे बिहारमध्ये भारतीय जनता पक्षाला एस सीच्या जागांवरती आम्ही आता सर्वाधिक जागांवरती आम्ही आघाडीवरती आहोत. हा बदल आहे. आम्हाला जिथं मुस्लिम मतदारांची संख्या मोठी आहे तिथं आम्हाला मोठा लीड आहे, त्या जागा दहा दहा जागा आम्ही तिथं प्लसमध्ये आहोत. म्हणजे नुसताच एखाद्या एखाद्या वर्गाला टार्गेट करून एखादी योजना आणली म्हणून हे यश मिळतंय अशातला भाग नाही, हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. या निकालाचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं विश्लेषण जर करायचं झालं माझ्या दृष्टीनं तर ते मी असं करेल की सर्वसमावेशक सर्व मंडळींना, मुस्लिम समाजामधल्या मंडळींनी, मुस्लिम समाजातल्या आमच्या महिला भगिनींनी भरभरून भारतीय जनता पक्षाला आणि मित्रपक्षांना मतदान बिहारमध्ये केल्याचं स्पष्ट दिसतंय.
ठीक आहे, ठीक आहे, मला तोच मुद्दा आता चर्चेला आणायचा आहे.
हे काय नुसतं योजना किंवा पैसे दिले म्हणून नाही.
एरवी भाजपवर सातत्यानं आरोप केला जातो की धार्मिक ध्रुवीकरणाच्या राजकारणाचा या निवडणुकीमध्ये धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दाच आला नाही, तरी भाजप जिंकलं.
जातीपातीचं राजकारण.
हे नवीन काय?